नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. या गोष्टी तुम्हाला आतून मजबूत करतील. नक्की ऐका सुंदर विचार. हे विचार वाचून नक्कीच आपल्या आयुष्यात बदल घडेल. चला तर मग पाहूया असे कोणते विचार आहेत. 1. आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की जी गोष्ट तुम्ही कमवू शकता ती गोष्ट दुसऱ्यांकडून मागणे बंद करा. 2. ताकद आणि पैसा आयुष्याचे फळ आहे, परंतु परिवार आणि मित्र आयुष्याचे मूळ आहे. झाड फलाविना जगू शकते, परंतु मूळ नसेल तर झाड उभेसुद्धा राहू शकत नाही. 3. आयुष्यामध्ये मागे पाहिले तर अनुभव मिळेल, पुढे पाहिले तर उमेद मिळेल आणि आजूबाजूला पाहिले तर सत्य दिसेल, परंतु आपल्या स्वतःमध्ये पाहिले तर परमात्मा दिसेल, आत्मविश्वास दिसेल. 4. विश्व गरजेच्या नियमावर चालते. लोक थंडीमध्ये ज्या सूर्याची वाट पाहत असतात त्याच सूर्याचा उन्हाळ्यामध्ये तिरस्कार करतात. तुमची किंमत तेव्हाच होते जेव्हा तुमची गरज असते. 5. कधी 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 आपण चुकीचे नसतो, परंतु आपल्याजवळ ते शब्द नसतात जे आपण बरोबर असल्याचा पुरावा देतात. 6. चांगले जीवन मिळवण्यासाठी जीवन जगणेच विसरून गेलो आहोत आपण. 7. कधीतरी एकट्याने बसून विचार करा आणि चिंता करा की आपण नसल्यावर कोणाला सगळ्यात जास्त फरक पडेल आणि ज्याला फरक पडत असेल त्यासाठी जगा, बाकी सगळ्यांना त्यांच्या नशिबावर सोडा. विश्वास ठेवा, असे केल्याने तुमचे जीवन सुखकर होईल. 8. भलेही तुमच्याजवळ सर्व प्रकारच्या डिग्र्या असतील, परंतु जर तुम्ही आपल्या माणसांचे डोळे वाचू शकले नाही तर तुम्ही अशिक्षित आहात. 9. कडुलिंबाच्या पानांना तुम्ही कितीही दह्यात किंवा साखरेत मिसळवा, परंतु ते कडूच राहते. तसेच दुष्ट व्यक्तीला तुम्ही कितीही ज्ञान द्या तरीही त्यांची दुष्टता सोडत नाहीत. 10. कोणी आपला अपमान केला किंवा आपल्याला नाकारले तर त्यापासून लांब जाण्यापेक्षा त्यांच्यासमोर राहून काहीतरी असे करायचे की आपला अपमान करून तो माणूस कायमचा पस्तावा करेल. 11. आपल्याला पॉवरफुल बनायचे आहे यासाठी नाही की आपण कोणावर दबाव टाकू शकू, पण यासाठी की कोणी आपल्यावर दबाव टाकू शकणार नाही. 12. ज्या दिवशी तुमची सही ऑटोग्राफ बनेल त्या दिवशी समजून घ्या तुम्ही एक यशस्वी व्यक्ती झाले आहात. 13. चांगलेपणा आपल्यात नाही तर आपल्याला पाहणाऱ्यांमध्ये असतो. कारण असे कसे शक्य आहे की एकच व्यक्ती काही लोकांना खूप चुकीचा वाटतो, परंतु तोच व्यक्ती काही लोकांना खूप समजूतदार वाटतो.
14. मजबूत व्यक्तीकडे पाहून लोकांना वाटते की हा तुटत कसा नाही, परंतु लोकांना हे माहीत नसते की तुटल्यामुळेच हा व्यक्ती इतका मजबूत झालेला आहे. 15. लोकांच्या बोलण्यात असलेला गोडवा यावरून आपण कधी लोकांचे मन ओळखू शकत नाही. मोराला पाहून कोणाला वाटेल की मोर साप पण खातो. 16. आयुष्यात दुःख जरी असले तरी कोणाच्या समोर ते व्यक्त करू नका, तमाशा होऊ देऊ नका. 17. कलयुग चालू आहे म्हणून हा विचार मनातून काढून टाका की विना मतलब कोणी आपल्याबरोबर नाते ठेवेल. 18. आपल्याजवळ काहीतरी काही अशी गोष्ट नक्की सांभाळून ठेवा की ती मिळवण्यासाठी लोक तुमच्याबरोबर जोडलेले राहतील. स्वतःला रिकामे होऊ देऊ नका, कारण लोक रिकाम्या वस्तूंना कचऱ्याच्या डब्यात फेकून देतात. 19. जर तुम्ही कोणासोबत चांगले करत असाल तर त्याचा कायम उल्लेख करू नका. असे केल्याने तुमच्या चांगुलपणाला अर्थ राहत नाही. 20. संघर्ष आपल्याला जरूर थकवतो, परंतु आपल्याला सुंदर आणि मनातून मजबूतही संघर्षच बनवतो. 21. सूर्य हळूहळू उगवतो आणि जगाला प्रकाशित करतो. तसेच जो व्यक्ती संयमाने व धीराने पुढे जातो तो एक दिवस नक्कीच आपले नशीब बदलतो. 22. दुसऱ्यांच्या चुकांमधून शिका, कारण प्रत्येक गोष्ट स्वतःच्या चुकांमधून शिकण्याचा वेळ आपल्याकडे नसतो. 23. खोटारडा व्यक्ती मोठा आवाज करून खऱ्या व्यक्तीला शांत करतो, परंतु खऱ्या व्यक्तीचे मन खोट्या व्यक्तीच्या आवाजापेक्षा जास्त प्रभावी असते. 24. वेलेपेक्षा जास्त आपला आणि परका कोणीच नसतो, कारण जेव्हा वेल आपला असतो, जेव्हा वेल आपली असते तेव्हा सर्वच आपले असतात आणि जेव्हा आपला वेल परका असतो तेव्हा सगळेच परके असतात. 25. आपल्या आयुष्यात अडचणी उगाचच येत नाही, त्यांचे येणे आपल्या आयुष्यात एक इशारा असतो की आपल्या जीवनात आपल्याला काहीतरी बदल करणे गरजेचे आहे. 26. एक क्षण एक दिवस बदलू शकतो, एक दिवस एक जीवन बदलू शकतो आणि एक जीवन या पूर्ण जगाला बदलू शकतो. 27. राजमहालामध्ये तर कौरव राहत होते, वनवास तर पांडवांनी भोगला होता. 28. राजपाट तर कंसाजवळ होता, श्रीकृष्णाने जन्म तर तुरुंगात घेतला होता. 29. सोन्याची लंका, पुष्पक विमान हे तर रावणाजवळ होते, श्रीराम यांनी तर वनवासच बघितला होता ना. 30. सत्याबरोबर प्रत्येक वेळी संघर्ष असतोच, देवाला सुद्धा संघर्ष करावा लागला आहे, आपण तर एक मनुष्य आहोत. 31. यश मिळवायचे असेल तर नशिबापेक्षा मेहनतीवर विश्वास ठेवा. 32.
सत्य कायम पाण्यात पडलेल्या एक थेंब तेलासारखे असते. कितीही असत्याचे पाणी त्यावर टाकले तरीही ते पाण्याच्या वरच तरंगत राहते. 33. जेव्हा लोक अशिक्षित होते तेव्हा परिवार एकत्र होते, परंतु आज तुटलेल्या परिवारामध्ये जास्त करून शिकले सवरलेले लोकच जास्त दिसतात. 34. शब्दांनाही चव असते. दुसऱ्यांना त्याची चव चाखण्याआधी स्वतः त्याची चव घेऊन पाहिली पाहिजे. 35. जसे सुख कायम नसते तसेच दुःखही कायम नसते. त्यावेळी वाईट वेळात कायम संयम ठेवा. 36. जेव्हा लोक तुम्हाला एखादा निर्णय घेण्यापासून मागे खेचत असतील तेव्हा स्वतःच्या मनाला सांगा की मी गर्दीपेक्षा वेगळा विचार करत आहे. 37. कधीही कोणा गरिबाला कमी लेखू नका, कारण कोणाची वेल बदलायला वेळ लागत नाही. 38. जीवनात शांती पाहिजे असेल तर दुसऱ्यांच्या तक्रारी करण्यापेक्षा सोपे आहे की स्वतःला बदला, कारण काटे टोचू नये म्हणून संपूर्ण जगभर चटई अंथरण्यापेक्षा चप्पल घालून चालणे सोपे आहे. 39. काही गोष्टी करण्यापेक्षा खोटे नाटक करून आपण दुसऱ्यांना नाही तर स्वतःला फसवत असतो, कारण आपल्या अंतर्मनाला खरी गोष्ट माहीत असते. त्यामुळे स्वतःच्या मनाशी इमानदार राहा आणि योग्य दिशेने काम करा. 40. एका स्त्रीला कधी कमी समजू नका, कारण स्त्री एक अशी व्यक्ती आहे की तिने जर साथ दिली तर भिकाऱ्याला सुद्धा राजा बनवते आणि जर बदला घ्यायचा म्हटलं तर राजमहालाला सुद्धा एक झोपडी बनवेल. 41. कोणत्याही व्यक्तीची सहनशीलता एक खेचलेल्या धाग्याप्रमाणे असते. एका प्रमाणाबाहेर जर ती खेचले तर धागा तुटणे निश्चित आहे. 42. डोळे तुम्हालाच उघडावे लागतात प्रकाश पाहण्यासाठी, फक्त सूर्य चमकल्याने उजेड होत नाही. 43. सफल होण्यासाठी चांगल्या मित्राची गरज असते, परंतु खूप जास्त सफल होण्यासाठी चांगल्या शत्रूची गरज असते. 44. माणसाची एक चूक दुसऱ्याचे 50% ऐकतो, 25% समजतो, 0% विचार करतो, 200 प्रतिक्रिया देतो. 45. तुमच्या दुःखाचे समाधान तुम्हाला शोधावे लागेल, कारण आजच्या जगात कोणाच्या दुसऱ्याच्या दुःखाने ऐकणारे आणि समजणारे व्यक्ती खूप दुर्लभ आहेत. 46. पैसा कमवणे का जरुरी आहे? 1. बिना खाता पिता झोपले तर कळेल की पैसा कमवणे का जरुरी आहे. 2. बहिणीच्या लग्नात वडिलांना रडताना पाहिले तर कळेल पैसा कमवणे का जरुरी आहे. 3. वडिलांना सुट्टीच्या दिवशी काम करताना पाहिले तर तर कळेल पैसा का जरुरी आहे. 47. जीवनात सुख पाहिजे असेल तर लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. 48. जीवन खूप अनमोल आहे, म्हणून मस्त जगा, आनंदित राहा. 49. माझ्यामुळे कोणाला त्रास होणार नाही हे फक्त लक्षात ठेवा, मग तुमची काळजी घ्यायला आहे ईश्वर. चिंता सोडा, आयुष्य जगा. या गोष्टी तुम्हाला आतून मजबूत करतील. हे सुंदर विचार नक्की आपल्या आयुष्यात बदल घडवेल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.